नमस्कार मंडळी, मी माधुरी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज म्हणजे माझा हा भाऊ आहे आणि तो मला स्वयंपाकासाठी मदत करत आहे. आम्हाला ॲक्च्युली कोकणला जायचं होतं, कारण मुलांना नाताळाच्या सुट्ट्या होत्या आणि आमचा प्लॅन होता की कोकण फिरायला जायचं आणि ह्याची फॅमिली आणि आम्ही असं सर्व मिळून आम्ही कोकणला जाणार होतो. पण काही कारणास्तव आमचा तो प्लॅन कॅन्सल झाला आणि मग मी त्याला इकडे बोलवून घेतलं. त्याला मुंबईमध्ये बोलवलेलं होतं आणि त्याच्यासोबत माझी लाडूबाई पण आलेली होती. आता ही लाडूबाई कोण आहे हे तुम्हाला मी नंतर सांगतेच, पण त्याआधी आम्ही इथे स्वयंपाक करायला घेतलेला होता. तो इथे आला की खूप सारी मदत तो मला करत राहतो, कारण त्याला भरपूर साऱ्या भाज्या येतात. कारण तो जेव्हा पण बाहेर होता शिकायला तेव्हा तो एकट्या करून खायचा. मेस वगैरे त्यांनी जास्त काही लावलेली नव्हती, कारण त्याला ते भाज्या आवडायच्या नाही. त्यामुळे शक्यतो सर्व भाज्या तो घरी करून खायचा, चपाती वगैरे बाहेरून घेऊन यायचा. त्यामुळे सगळं स्वयंपाक त्याला येतो आणि इथे माझ्यासोबत असला की मला त्याची खूप सारी मदत होते. तो लगेच सर्व कामांना तयार असतो की मग मी करतो भाज्या, तू बाकीचं आवरून घे. तर आहोंना उपवास असल्यामुळे इथे मी त्यांच्यासाठी खिचडी करायला घेतली होती. तर इथे तो कांद्याची पात आणि वांग्याची भाजी त्यांनी बनवली होती. तर छान असा स्वयंपाक आम्ही करून घेतलेला होता आणि अशा पद्धतीने आम्ही इथे जेवायला बसलेलो होतो. नंतर जेवण वगैरे करून घेतलं आणि एक तिला मी ड्रेस शिवलेला होता आणि त्यातला थोडासा कपडा उरलेला होता, तर त्यातला मी तिला एक छोटासा वन पीस शिवायला घेतलेला होता. तर अशा पद्धतीचा हा छोटासा वन पीस झालेला होता. कसा आहे हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. लहान बाळांचे खूप छान आणि अट्रॅक्टिव्ह ड्रेस आपल्याला बनवता येतात. तर अशा पद्धतीचा हा तर मी तिला छोटासा ड्रेस बनवलेला होता. ॲक्च्युली थोडासा टाईट झाला, पण त्याला पाठीमागून मी आता एक चेन बसवणार आहे, जेणेकरून त्याला ते घालताना इझी होईल किंवा म्हणजे टाईट होणार नाही. थोडासा कपडा शिल्लक होता, त्यामुळे तिला जास्त काही असं ते लूज वगैरे शिवता आलेलं नाही. नंतर आम्ही सर्वांनी आवरलं आणि चला म्हटलं थोडीशी खरेदी करून या. तर आम्ही निघालो होतो आता दादरला, कारण आम्हाला घ्यायचे होते कपडे. आणि जाताना आम्ही हे तुम्ही बघू शकता, हा एअरपोर्ट आहे, अंधेरीचं हे एअरपोर्ट आहे, तर इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे. तर बाहेर भरपूर असं ट्रॅफिक होतं, तरीही आम्ही दुपारी निघालो होतो, कारण जर सकाळी आणि संध्याकाळच्या टायमात बाहेर पडलं तर भरपूर सारं ट्रॅफिक लागतं. त्यामुळे शक्यतो आम्ही घरातलं जेवण वगैरे करून घेतलं आणि मग आम्ही घराबाहेर पडलो. तोपर्यंत आम्हाला 3 वाजलेले होते. तर सर्वात आम्ही म्हणजे भरपूर सारे कपड्यांचे दुकाने पाहिले. आम्हाला साडी खरेदी करायची होती, पण एवढे सारे कपडे बघूनही आम्हाला कुठे साडी म्हणजे आवडली नाही. त्यामुळे आमचा वेळ खूप गेलेला होता. आणि तर तुम्ही बघू शकतात दुकानांमध्येही गर्दी होती, कारण आता संक्रांतीचा पिरियड येतोय, बायकांची संक्रांतीसाठी खरेदी करायची चालू असते. भरपूर सारे मार्केटमध्ये व्हरायटीज आलेल्या असतात, कारण कोणाला फॅन्सी आवडतात तर कोणाला डेली यूज आवडतात, तर कोणाला आणखीन काही काठपदर वगैरे. तर आम्ही अशी 4-5 दुकानं खरेदी केली, म्हणजे ते ॲक्च्युली सॉरी पाहिले तर आम्हाला तिथे सगळीकडेच असे कपडे तेच तेच पॅटर्नमध्ये पाहिले, पण आम्हाला पाहिजे होती ब्लॅक कलरची साडी, जे की मला संक्रांतीसाठी म्हणजे माझ्या भाऊजाईला घालायची होती. पण आम्हाला तशा कलरची साडी कुठेच भेटलेली नाही. एवढे मोठे मोठे मार्केट होते पण कुठेच आम्हाला ते कलरची साडी भेटलेली नाही. तर भरपूर साडी ही तेही आम्हाला ही साडी आवडली होती, पण त्याचं लुक तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीचं होतं आणि थोडंसं वेगवेगळे पॅटर्नमध्ये होते. त्यामुळे आम्ही ती साडी कॅन्सल केली आणि दुसऱ्या दुकानामध्ये आलो. तर इथेही अशाच पद्धतीच्या साड्या होत्या, भरपूर साड्या बघून झाल्या आणि प्राईस पण खूप होत्या, त्यामुळे आम्ही त्या पसंत केलेल्या नव्हत्या. जे आम्हाला आवडली त्याचा कपडा चांगला नसेल किंवा म्हणजे त्याची प्राईस भरपूर असायची, असं करून मग आम्ही ते साड्या कॅन्सल केलेल्या होत्या. तर इथे मी साडी एक घालून बघितली होती ही कशा पद्धतीची वाटते. तर ह्याच पॅटर्नमध्ये आम्ही कलर चेंज अशी तिला एक साडी घेतलेली होती. तर खूप छान असं त्याचं लुक वाटत होतं. तर तुम्ही बघू शकतात कपडा वगैरे खूप छान होता, मऊ होता आणि अंगाला चोपून बसणारी होती. कारण बायकांचं असं राहतं की काठपदर साड्या जेव्हा आपण घेतो तर त्या फुगल्या तर ते घालायला नको वाटतात आणि त्यामध्ये जाडही वाटतं. पण आम्ही काळ्या कलरमध्येही भरपूर साड्या बघितल्या, कारण तिला काळीच कलरची साडी घ्यायची होती. पण तशा पॅटर्नमध्ये काय आम्हाला भेटली नाही आणि जे भेटली ते कपडा चांगला नसल्यामुळे आम्ही त्या घेतल्या नाही. नंतर आम्ही गेटवेला जाणार होतो. तर तुम्ही बघू शकतात ते ट्रॅफिक वगैरे काही नव्हतं, पण थोडासा वेळ झाला होता, कारण कपडे खरेदी करण्यातच आम्हाला खूप सारा वेळ गेलेला होता आणि आमचे लाडूबाईचेही कपडे घ्यायचे बाकी होते. तर मार्केटमध्ये गेल्यानंतर कसा वेळ जातो काही समजत नाही, भरपूर सारी गर्दी होती. तर तुम्ही बघू शकतात, कारण थोडासा दिवस मावळीला जायला लागला की बाहेर मार्केटमध्ये म्हणजे रस्त्यावरती अशी इथे मुंबईला दुकानं सगळे लागलेले असतात. तर तुम्ही बघू शकतात पर्स वगैरे साड्या भरपूर सारे काही काही वस्तूंचे दुकाने लागलेले असतात. त्यामुळे आम्ही थोडे इकडे तिकडे बघत असा आमचा वेळ गेला. नंतर आम्ही म्हणजे कपडे वगैरे घ्यायचे होते, त्यामुळे जास्त टाइमपास कुठे केलेला नाही. तर सगळीकडे साड्या शोधल्या पण आम्हाला पाहिजे तशी साडी काही भेटलेली नाही. घेताना आम्ही थोडंसं वेगळ्या पॅटर्नमध्येच घेतली ती साडी. तर तुम्ही बघू शकतात इथे, कारण बाहेर जसं दुकानांच्या असे चमकणाऱ्या साड्या असतात तसं आतमध्ये पाहिलं तर त्याचा कपडा वगैरे अजिबात व्यवस्थित नसतो. बाहेरून त्या लायटिंगमध्ये व्यवस्थित अशा छान चमकतात साड्या आणि त्याला अट्रॅक्ट होऊन आपण आतमध्ये दुकानामध्ये जेव्हा खरेदी करायला जातो तेव्हा मात्र त्या साड्या आपल्याला आवडत नाहीत. तर तुम्ही बघू शकतात भरपूर सारे इथे दुकानं घेतलेले होते आम्ही. तर शेवटी याला लास्ट दुकानामध्ये आलो आम्ही आणि आणखीन एक साडी ट्राय करायला घेतली. तर इथे आम्ही साडी खरेदी केलेली होती, कारण जे पॅटर्न पाहिजे होता तशा पॅटर्न तर आम्हाला काय भेटला नाही, पण एक नवीन पॅटर्नमध्ये आम्ही इथं साडी घेतलेली होती आणि ती साडी आम्हाला आवडली. कारण साधी सिंपल पण पार्टीवेअर साडी आम्हाला हवी होती, पण तशा पॅटर्नमध्ये काय भेटलेली नव्हती. मग नंतर आम्ही काठपदरच साडी घेतली. तर बघू शकतात भरपूर सारी गर्दी दुकानांमध्ये होती, कारण बायका भरपूर साड्या खरेदी करण्यासाठी येत राहतात. नंतर आम्ही इथे गेटवेला आलेलो होतो. जास्त वेळ काय आम्ही थांबलो नव्हतो, कारण वेळ खूप झालेला होता. त्यामुळे म्हटलं जास्त वेळ न वाया घालवता पटकन थोडंसं पाहायचं आणि जायचं. ॲक्च्युली खूप वेळेस आम्ही या ठिकाणी आलेलो आहेत, पण प्रत्येक टायमाला जेव्हा मार्केटला येतो तेव्हा एक राऊंड आम्ही इथे मारूनच जातो. तर बघू शकता तिथे साई आणि मी हाताला पकडून चालत होतो, कारण संध्याकाळ नंतर आम्ही तिथे गेल्यानंतर थोडंसं फोटोशूट केलं, कारण व्हिडिओ आम्ही घेतलेला नव्हता. तर अशा पद्धतीने इथे फोटो वगैरे आम्ही काढून घेऊन नंतर निघालो घरी यायला.